नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम नव्या पद्धतीने थालीपीठ बनवलेलं आहे. बटाटा आणि बेसनपीठ वापरून इथे आज आपण थालीपीठ केलेलं आहे. तर खायलासुद्धा खूपच छान झालेलं आहे आणि क्रिस्पीसुद्धा झालेला आहे. तुम्ही कधीही बटाट्याचे थालीपीठ खाल्ले आहेत का? नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपण बटाट्याची साल काढून घेणार आहेत. तर सर्व बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि जर काही खराब असेल तर ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एका बटाट्याची साल काढून घेतली आहे. अशाच प्रकारे दुसऱ्यासुद्धा बटाट्याची साल काढून घेणार आहे. तुम्हाला किती थालीपीठ बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही बटाटे घेऊ शकता. तर इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे आपण स्वच्छ धुवून घेणार आहेत. त्यावरील सर्व साल काढून घेऊन बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नंतर आपण अशा प्रकारची एक किसणी वापरलेली आहे, कारण बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर किसणी आपल्याला जाडसरच वापरायची आहे, छोटी किसणी वापरायची नाही, त्यामुळे बटाट्याला चिकटपणा येतो आणि थालीपीठ चांगले होणार नाहीत. तर इथे आपण मोठी किसणी वापरलेली आहे आणि त्याने आपण सर्व बटाटा जो आहे तो किसून घेणार आहेत. तर बघा, इथे आपण एक बटाटा किसून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपण दुसरे सुद्धा बटाटे किसून घेणार आहेत. बटाटा किसून झाला की त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर जो किस आहे तो आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतो, तो निघून जाईल इथपर्यंत आपल्याला 2 ते 3 पाण्याने बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पाणी टाकून बटाटा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर यामधील आता एक आपण अशा प्रकारची चाळणी वापरलेली आहे, त्यावर जो बटाट्याचा किस आहे तो टाकून घेणार आहे. यामुळे जो बटाट्याचा किस आहे तो वर राहतो आणि पाणी निपटायला पटकन मदत होते. तर बघा, सर्व पाणी आपण निपटून घेतलेलं आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हा जो किस आहे तो टाकून घेणार आहे. एकदम जाडसर आणि मोठा किस आपण तयार बनवून घेतलेला आहे. तर नंतर आपण इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. 1 चमचा जिरं वापरलेला आहे.
तर हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचं आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हिरव्या मिरच्या टाकल्या की 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी लसूण थोडा जास्त वापरलेला आहे आणि याचं आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी एक वाटण करून घेतलेलं आहे. तर एकदम बारीक आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर हिरवी मिरचीचं वाटण आपलं तयार झालेलं आहे. नंतर आपण जो कांदा घेतला होता तो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. कांद्याचा साल काढून त्याचा मागचा पुढचा भाग काढून घेतला आहे आणि कांदा एकदम बारीक चिरून घेणार आहे. तर बघा, इथे कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला कोथिंबीरसुद्धा एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतलेला आहे. तर आता जो बटाट्याचा कीस आपण करून घेतलेला आहे त्यामध्ये आपल्याला कांदा, कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये आपण जे हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये टाकून घेणार आहेत. जर तुम्हाला अजून थोडंसं तिखट खायचं असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटसुद्धा वापरू शकता. नंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहेत. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. इथे 1 वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. तर पीठ जे आहे ते लागेल तसंच वापरणार आहे. तर अर्धी वाटी मी अगोदर बेसन पीठ टाकून घेणार आहे आणि बाकीचं बेसन पीठ तसंच ठेवणार आहे. पाव वाटी आपण इथे रवा वापरलेला आहे. तर जे चमचा आहे त्याने आपण 3 चमचे रवा यामध्ये टाकून घेणार आहेत. तर रवा जो आहे यामुळे आपल्या थालीपीठाला अगदी कुरकुरीतपणा येतो, म्हणून इथे आपण रवा वापरलेला आहे. तर रवा वापरत असताना आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे आणि जर तुमच्याकडे रवा नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर हे सर्व सुके जिन्नस आपल्याला अगोदर चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि जसं पीठ लागेल तसंच आपण यामध्ये टाकून पीठ मिक्स करून घेणार आहेत. तर मला अजून थोडंसं पिठाची आवश्यकता आहे, म्हणून जे वाटीमध्ये पीठ होतं ते सर्व पीठ आपण घेतलेलं आहे आणि यामध्ये पाणी न टाकता हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ आपण चांगलं मिक्स करून घेणार आहेत. तर इथे पाण्याचा वापर करायचा नाही, कारण कांदा आणि बटाटा जो आहे त्याच्या अंगाला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी न वापरता हे पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा इथे जर लागलंच तर अगदी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर करू शकता. तर मला अजून थोडंसं पीठ लागलेलं आहे, तर एकूण इथे मी 2 वाटी पीठ वापरलेलं आहे आणि पाव वाटी रवा वापरलेला आहे. तर हे पीठ आणि रवा आता परत एकदा आपण मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घेणार आहेत. जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. तर बघा इथे आपण पीठ एकदम तयार करून घेतलेलं आहे. अशा प्रकारचा आपल्याला गोळा तयार होईल इथपर्यंत पीठ करून घ्यायचं आहे. लागलंच तर अगदी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर करू शकता. तर हे पीठ आता आपण एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहेत, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. तर 10 मिनिट रवा आपण भिजू देणार आहेत. तर 10 मिनिट झालेले आहेत. तर बघू शकता आपलं बॅटर जे आहे ते एकदम सैलसर झालेलं आहे. तर परत चमच्याने आपण एक मिनिट चांगलं फेटून घेणार आहेत. तर बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला असं बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर इकडे मी गॅसवरती तवासुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि तवा आपल्याला चांगला तापवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पॅन किंवा नॉनस्टिकचा तवासुद्धा वापरू शकता. तर तव्यावर आपल्याला तेल पसरवून घ्यायचं आहे. एकदम कमी तेलामध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो, जास्त तेलाची सुद्धा आवश्यकता नाही. एक 2 ते 3 चमचे तेलामध्ये आपला थालीपीठ बनवून तयार होते. तर बघा तेल चांगलं तापलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि जे थालीपीठाचं मिश्रण आहे ते आपल्याला यावर पसरवून घ्यायचं आहे. तर बघा इथे 2 ते 3 चमचे टाकून घेणार आहेत आणि चमच्याच्या मदतीने आपण ते थोडंसं पसरवून घेणार आहेत. तुम्हाला किती जाड किंवा पातळ करायचं आहे त्यानुसार तुम्ही पसरवून घेऊ शकता. तर बघा इथे आपण थालीपीठ पसरवून घेतलेलं आहे. तर एका बाजूने आपल्याला थालीपीठ छान भाजून घ्यायचं आहे. त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला थालीपीठ छान भाजून घ्यायचं आहे. अगदी कमी तेलामध्ये हलका फुलका आपला नाश्ता बनवून तयार होतो. तर एका बाजूने छान भाजलं की आपण उलथण्याच्या मदतीने त्याच्या कटा मोकळ्या करून घेणार आहेत.
आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर बघा, लालसर रंग आलेला आहे. तर आता आपण दुसऱ्या बाजूने त्याला पलटवून घेणार आहेत. तर टाकल्या टाकल्या आपल्याला लगेच पलटवण्याची घाई करायची नाही. तर बघा, एका साईडने एकदम छान रंग आलेला आहे आणि छान भाजून झालेला आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला छान अगदी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे मी अगदी थोडंसं तेल पसरवून घेणार आहे. तर दोन्ही बाजूने सुद्धा हे थालीपीठ आपल्याला क्रिस्पी आणि छान लालसर भाजेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने सुद्धा आपलं थालीपीठ छान भाजून घेणार आहेत. तर बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा रंग खूप छान आलेला आहे आणि आपण यामध्ये रवा टाकला आहे त्यामुळे थालीपीठ एकदम कुरकुरीत होतं. तर दोन्ही बाजूने सुद्धा थालीपीठ एकदम छान भाजून झालेलं आहे. तर हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. तर हे जे थालीपीठ आहे ते तुम्ही सॉसबरोबर किंवा असंच सुद्धा खाल्लं तरी खूपच छान लागतं. तर इथे आपण एक थालीपीठ बनवून घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारे आपण राहिलेल्या पिठाचे सुद्धा थालीपीठ बनवून घेणार आहेत. तर एक थालीपीठ मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे. तर बघा, दिसायला तर खूपच मस्त दिसत आहे आणि खायला सुद्धा तितकंच टेस्टी झालेलं आहे. जर तुम्हाला बटाटा आवडत नसेल तर तुम्ही इथे दुधी वापरून सुद्धा हे थालीपीठ अशाच प्रकारे बनवू शकता. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी आपले थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. तर अशाच प्रकारे मी राहिलेल्या पिठाचे सुद्धा थालीपीठ बनवून घेणार आहेत. आणि आपल्या थालीपीठाला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर जे थालीपीठ आहे ते जाड टाकलं की थोडं जास्त वेळ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा पातळ त्यानुसार थालीपीठं बनवून घेऊ शकता. तर इथे बघा, दुसरंसुद्धा थालीपीठ मी बनवून घेतलेलं आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.